नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज masala डोसा बनवणार नाही. तर ते चटणी बनवण्यासाठी राजकी डाळ एक दोन चमचे घेतले, शेंगदाणे एक मोठा चमचा घेतला आहे, हे अद्रकचे दोन तुकडे घेतले, तर ही लाल तिखट मिरची एक दोन तीन घेतले त्या, ही चिंच भिजू घातले, थोडा कोळ घेतला आहे. तर मी आता ही बटाट भाजी आता बटाट भाजी करून घेणार आहे नाही. हे याला दोन चार मिरच्या घेतल्या त्या, कोथिंबीर कापून घेतल्या. आणि हे आपण पीठ काल दोन तीन वाजता तांदूळ भिजू घातलं होतं, ते रात्री याचं मिश्रण करून ठेवलेलं आहे. तर आता मी ही डोसं करून घेणार आहे नाही. ही बटाट भाजी आहे ती डोश्यावर टाक टाकून, आणि ही गाजर घेतले किसून थोडं, आणि ही डाळिंबीचं दाणा आहे इथं एक दोन चमची मोठं, हे पण त्याच्यावर टाकून घेणार, खट्टा मिठा लागते, चव लागते म्हणून. आता हे डोश्याचं पीठ चांगलं भिजलंय आपलं, डोसे एकदम मऊसूत होणार आहे. तर तर आता मी बटाटा भाजी करायला घेते. खलबुत्यात मिरच्या टाकते, आता थोडी कोथिंबीर बी टाकते यात, मिरच्या चेचून घेते. आपल्याला बटाटा भाजी करायची. तर आता ही मिरची आपल्या चेचून झाल्या. तर आता ही तेल टाकते मी, एक अर्धा चमचा होईल एवढी मोहरी टाकते, जिऱ्याचे एक दोन चार दाणं टाकते आणि कढीपत्ता टाकते, थोडी हळद टाकते. तर आता हे चांगलं तडतडलंय, बटाटा भाजी टाकून घेते यात. तर चवीपुरतं मीठ टाकते.
थोडी कोथिंबीर बी टाकते. तर गावाला डोसा बिसा करायला आपल्याकडं तवा नसतो, या काय साहित्य भेटत नाही गावच्या ठिकाणी, म्हणून गावाला काय डोसं बिसं केलंच नाही. तर म्हटलं आज करावा. तर आता मी थोडं नकभर तेल टाकते आणि ही मिरची खलबत्त्यात काढल्या, त्या आधी टाकली म्हणजे लय खाट उठतो ह्याचा, म्हणून आता टाकते. त्या आबडधोबडच वाटून घेतलेल्या मिरची ना. तर आपली बटाट भाजी आता तयार झाल्या. तर मी आता तव्यावर चण्याची डाळ भाजून घेत्या, शेंगदाणा, मिरची आणि अद्रक, तर थोडं मीठ टाकते. तर ही जरा हलकंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, लय करपूस घ्यायचं नाही. मिरची मी दोन तीनच का घातल्या, तिखट मिरची आहे, लवंगी मिरची, मला तिखट चटणी होईल म्हणून दोन तीनच घातलेल्या. आता हे आपण हलकंच भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये इथं पावडर करून घेते. तर आता ही चांगली पावडर झाली बारीक. तर आता ही चिचेचा कोळ मी टाकून घेते आणि थोडं पाणी टाकते.
तर आता ही चटणी आपली एकदम बारीक झालेली आहे. तर आता काढून घेते मी. तर आता चटणीला तडका द्यायला मी तेल टाकते, एक टोपान तेल टाकते. तर त्यात आपण मोहरी टाकते एक चमचा, मिरची बी टाकते तडका द्यायसाठी, कढीपत्ता बी टाकते, थोडा हिंग बी टाकते. तर चांगला तडका झाला याचा, तर ह्यात टाकून घेते. तर चवीपुरतं आपल्याला एक अर्धा चमचा मीठ टाकते घेते, थोडं पाणी टाकते, चांगलं पिटवून घेते याला. तर आता हे चांगलं पिटून घेतलंय मी. आता आपण डोसा करायला घेऊया. तर ही बटाटा टाकून घेते ह्याच्यावर, गाजर बी टाकून घेते. तर ताटली पालती घालते ह्याच्यावर मी.
तर आता हे ओपललाय का बघते मी. चांगला ओपललाय,
तेल सोडलं.
सोडलंय मस्त तेल, तेवढे चिटकून बसते. कशाला चिटकते काय नाही.
तेल म्हणताना
अरे देवा, लय तेल सोडलंय म्या.
कडून तेल सोडायचं असते म्हणून. तेल.
गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि कडक करून घ्यायचा आहे. आपला हे आता मसाला डोसा तयार आहे. शेंगदाणे चटणी हे संग सोबत खायला केल्या. कशी वाटते बघा. मावशीनं आपली बनवलंय साधं सोपं. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.